Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शिमला मिरचीची अगदी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. भरून शिमला मिरची किंवा कट करून शिमला मिरची तुम्ही नेहमीच करता, पण अशा पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे एका कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान आपलं कडकडीत तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया आणि 1 चमचा जिरे घालून घेऊया. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान फुलून द्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, तीसुद्धा आपण तेलामध्ये छान तडतडून द्यायची आहेत. कढीपत्त्याची पानं घातली की भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. हिरवी मिरची आणि लसूण इथे मी छान मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. तुम्ही इथे कट करून किंवा ठेचूनसुद्धा घालू शकता. आता आपण इथे तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. लसणाचा कच्चापणा जास्तोपर्यंत इथे मी तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहे. तर इथे 1 मिनिटभर मी लसूण आणि मिरची छान तेलामध्ये फ्राय करून घेतली आहे. तर एक लहान आकाराचा बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा इथे आपल्याला तेलामध्ये छान गोल्डन ब्राऊन कलर येतोपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा, 1 मिनिट कांदा मी इथे छान फ्राय करून घेतलेला आहे. ही भाजी तुम्ही डब्यासाठी किंवा कोणी पाहुणे येणार असेल किंवा सणासुदीला देखील बनवू शकता. खूपच चविष्ट आणि झटपट तयार होते. तर बघा, इथे चवीनुसार मीठ देखील टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे फोडणीला. आता हे छान मिक्स करून घेऊया आपण. एक मिनिटभर तरी कोथिंबीर आणि हळद आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. 1 मिनटं झालेला आहे. आता आपण एक बटाटा उकडून घेतलेला होता, तो छान मॅश करून घेतलेला आहे. तर बघा, बटाटा छान मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. जास्त देखील आपल्याला ही भाजी शिजवायची नाही, कारण की पुढे देखील ही भाजी आपली छान शिजणार आहे अजून. तर 1 मिनिटभर फक्त मी हा बटाटा मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी ढोबळी घेतलेली आहे. ढोबळी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ढोबळीतला मधला भाग काढून घ्यायचा आहे. मधला भाग काढून झाला की इथे मी ढोबळी अशा प्रकारे कट करून घेणार आहे. अशी भाजी केली की दिसायला देखील खूप छान लागते आणि खायला तर खूपच चविष्ट लागते. तर बघा, सगळ्या ढोबळ्या मी इथे अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे.
तर सर्व ढोबळी मी इथे कट करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर जास्त माणसं असेल तर तुम्ही 5-6 ढोबळ्यांचा वापर देखील करू शकता. तर इथे मी 2 किंवा 3च ढोबळीचा वापर केलेला आहे. आता जी बटाट्याची भाजी होती ती आपण यामध्ये भरून घेऊया. मस्त अशी बारीक बारीक आणि दाबून भरायची आहे. दाबून भरली की मसाला आपला ढोबळीतून सेपरेट होत नाही आणि घट्ट असा मसाला बसला जातो. तर इथे मी एक एक करून व्यवस्थित अशी ढोबळी भरून घेणार आहे. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण सर्व ढोबळी अशा पद्धतीने घट्ट अशी दाबून भरून झालेली आहे आपली. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून ही ढोबळी मी व्यवस्थित अशी ठेवून घेतलेली आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपल्याला ढोबळी छान शिजून द्यायची आहे. बटाट्याची भाजी तर आपली शिजलेलीच आहे, फक्त आपल्याला इथे ढोबळी छान शिजून घ्यायची आहे. आता एक साईड पलटी करून दुसऱ्या साईडने ढोबळी आपली छान फ्राय करून घ्यायची आहे. खूपच छान रंग देखील आपल्याला आपल्या भाजीला आलेला आहे. अशाच प्रकारे सर्व ढोबळी आता मी पलटून घेते. लहान मुलं जर ढोबळीची भाजी खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना बनवून देऊ शकता, नक्कीच आवडीने खातील ती भाजी. तर ही दुसरी साईड देखील आपण 5 मिनटं झाकण ठेवून शिजून देणार आहे. तर बघा, दुसरी साईड देखील आपली छान फ्राय झालेली आहे आणि ढोबळीसुद्धा व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.